मस्त असा लसुणी भेंडी. तर चला बघूया ह्याची एक रेसिपी. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लसूण भेंडी. तर त्यासाठी बघा, भेंडी स्वच्छ धुवून पुसून कापून घेतलेली आहे. मी अशी बारीक बारीक कापून घेतलेले आहे. तर आता गॅसवर ठेवल्या, कढाई ठेवल्या, कढाईमध्ये होते थोडंसं तेल. पहिलं आपण भेंडी भाजून घेऊया. चांगलं तापलं या, चौकड असं पसरून घेऊया. त्याच्यात भेंडी भेंडी पहिलं भाजून घेऊया. बघा, असं सारखं हलवत ना भेंडी भाजून घ्यायची, नाहीतर खाली करपू शकते या. असं हलवत भाजली म्हणजे जास्त चिकट बी होत नाही. बघू शकताय तुम्ही, बिलकुल चिकट झालेलं नाही. छान असं भाजून घेऊया. भेंडी छान अशी भाजल्या, बिलकुल चिकट बिकट अजिबात झालेलं नाही. आता काढून घेऊया एका प्लेटात. काढून घेतल्या, तेच कढाई ठेवल्या. तेल मोहरीच तेल वापरले मी, तुम्ही जे खाताय ते वापरू शकता. चांगलं तापले, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा जिरं, चेचून घेतलेला लसूण, एक गड्डा लसूण सोलून घे, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, बारीक कापून घेतल्या होत्या, ते बी टाकूया. पत्ता, असं हिंग गरम मिक्स करून घेऊया. लाल तिखट चमचा, काळा मसाला 1 चमचा असला तरी बी चालतो या. धन्या पावडर 1 चमचा. तर मिक्स करून घेऊया. मसाला बघा तेलात छान भाजला या. आता त्याच्यात टाकूया भेंडी, भाजून घेतलेली भेंडी. चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद. आता मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट आता बघा, शेंगदाणा, तीळ, खोबरं असं मिक्सरला लावून ठेवलं या. ह्याला बी मिक्स करून घेऊया.
आणि एक मिनिटभर ह्याला झाकून वाफ देऊया. आता बघूया आपली शिजले का भेंडी. आता ह्याच्यावर थोडंसं कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया. मस्त झाल्या, बघू शकताय तुम्ही, मस्त शिजलेली बी आहे भेंडी. भेंडी आपण छान भाजून घेतली होती, त्यापाय शिजायला उशीर नाही लागत अजिबात. मस्त झालेली आहे भेंडी, बघू शकताय तुम्ही. डब्याला बी देऊ शकताय. आता शाळा बी सुरू झालेली आहे, टिफिनला बी बांधू शकताय. तशी भेंडी आहे एकदम सिंपलसी, नक्की करून बघा तुम्ही. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. उद्या संध्याकाळी 6 वाजता भेटूया. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. बाय.